हाच खरा रोटाचा माल, याला फार महत्व आहे. हा प्रसाद घ्यायला लोक लांबून लांबून येतात.
हम्म. हा,
आज पुरणपोळी आज
त्याला तेल तूप काहीच लावायचं नाही.
ते
सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. दिली बाबा म्हणा का गोरे तुला. त्यांना वाटलं मांजरीसारखं पिल ती बराबर.
पाहिलं का, कानबाईला पण नऊवारीच आहे. हाय हॅलो नमस्कार, मी काजल आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. सो आज आहे आमच्याकडे रोट, त्यामुळे मी आलेली आहे मोठ्या घरी आणि आईसुद्धा आलेली आहे. सो आधी रानबाई कानबाईला आम्ही तयारी करतोय, तुम्ही तो व्हिडिओ बघा, मग बाकीचा व्हिडिओ कंटिन्यू करूया. आता जेव्हा आपल्या स्वतःकडे असतं ना, स्वतःच्या घरी असतं, त्यावेळेला तुम्हाला सगळ्या गोष्टीत इंटरेस्ट असतो. सो हा स्वप्नील काकाचा आणि माझा उपास आहे आज.
लाडूने काय ते लाडूने काय
आपण दोघ जण काय खाणार आहे?
साबुदाणा
आम्ही खाणार आहे आज गोड साबुदाणा. आज रोट आहेत ना, मग त्यामुळे उपास आहे माझा आणि स्वप्नील काकाचा.
दे असं.
आता मी बाबांकडे आलेली आहे आणि आल्या आल्या पहिले पेट पूजा किया जाय. सो
बरं दिसतंय का ते मुख बरं बसलं का
ते मुख बरोबर बसलं, थोडंसं उचकलं का नाही ते?
हे का
हा, थोडं खाली करता येईल का?
खाली म्हणजे असं होईल ते.
नाही, थांब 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 थांब.
हा
मग आता आला का सरळ?
हा, झालं झालं. चला आता आमची चालली आहे कानबाईला सजवण्याची तयारी.
हा, त्याला सपोर्ट आला. मग झालं ना आता?
हा झालं.
हा, आता आणखीन करायचं का सरळ?
नाही बस बाबा, बरोबर आहे आता अगदी.
आलं ना.
थोडं पाणी
हा हा आहे समोर,
आता म्हणून तुम्हाला सांगितलं मी. हं. अजून
हे समोर मांडलंय ना, त्याच्यामुळे ते थोडंसं पसरून दिसणार नाही, ते तसंच राहील लागेल.
दिसेल ना पुढं पुढे घेऊन
ती अजून जर उंच घागर असती ना तर तो परकर पूर्ण थेट खालपर्यंत आला असता. वैस पूजा मांडली गेलेली आहे बघा,
कसं दिसतंय बाबा बघा.
हो, छान झालं, मस्त झालं.
छान दागिने घातले गेले, परकर देवीचं सगळं व्यवस्थित असं ठेवलं गेलंय, मांडलं गेलेलं आहे. आमच्याकडे संध्याकाळचे रोट असतात, सूर्यनारायणाचे म्हणतात ना काहीतरी, सूर्यनारायणाचे रोट म्हणतात, त्यामुळे पुरण इथे चाललेलं आहे. डाळ लावली आहे, पाणी जास्त झालंय माझ्याकडनं. तिथे भाजी होते आणि आजच्या भाजीत काहीच नसतं, तर याची फोडणी फक्त तुपाची फोडणी आणि तूप, जिरे, कोथिंबीर आणि आलं, बस एवढीच भाजी असते, बाकी त्याच्यात काहीच टाकता येत नाही.
तूप, जिरे, कोथिंबीर,
आणि हे मुटकुळे जे करतो त्याला नारळ म्हणायचं असतं आज, आणि त्याच्यात पण सणाच्या टाईममध्ये फक्त आलं टाकायचं, जिरे, मीठ एवढंच टाकून हे ते नारळ करायचे. हां हळद.
वाफवून घ्यायचे की नारळ तयार होतील. चला, पुरण झाले आणि पुरण घासायचं काम चाललेलं आहे. सो चला, पुरण करणं चाललेलं आहे. आज फक्त गूळ असतो पुरणात, बाकी काहीही नाही. गुळाचं पुरण असतं. पुरण शिजलं की पोळ्या होतील. इथे जे नारळ म्हणतो ते नारळ झाले. भात असतो पण त्याला आज खीर म्हणायची असते, त्यामुळे ते पण झालंय. आणि गंगाफळची भाजी. सगळा स्वयंपाक आपला रेडी आहे. आणि ती कणिक आता याच्यात दाबून दाबून भरायची आणि काय करायचं मग?
ओवळायचं हे.
ओवाळायचं.
त्या पोळ्या ओळायच्या एकीने एकाने आणि एकाने हे ह्याच्यात कापूर टाकायचं आणि ते ओळायचं.
हां हां, मा माझ्यासमोर हे सगळं पहिल्यांदा होणार आहे आज. हम्म
हाच खरा रोटाचा माल, याला फार महत्त्व आहे. हा प्रसाद घ्यायला लोक लांबून लांबून येतात, त्यांच्या आशीर्वादासाठी लांबून येतात प्रसाद.
हम्म हां, नाही हा, उद्यापासून आम्ही काकूकडे रोज सकाळ संध्याकाळ जेवायला.
हो.
मला ना जास्त या रोटाविषयी माहिती नाही, त्यामुळे मी आज लवकर आली आहे. म्हटलं आपण बघूया कसं आहे काय, कारण माझ्यासमोर हे जा आज दुसऱ्यांदाच होणार आहे, त्यामुळे मला हे जास्त माहीत नाही आहे. पुरण तयार झालं आहे आणि आता फॅन खाली ठेवलं पटकन गार होण्यासाठी. कणिकसुद्धा भिजवली गेली आहे, मात्र त्यात तेल मीठ काहीच टाकायचं नाही आहे. त्यामुळे आज रोट ते रोट असतातच.
आज आमच्या घरी पूजा आहे देवीची, कानबाईची.
हां
काजल पुरणपोळी करते आज रोटाची.
हो, आजच्या पुरणपोळ्यांना
आज पुरणपोळी, आज
त्याला तेल तूप काहीच लावायचं नाही.
तेल तूप ना तेल ना तूप काहीच नाही, डायरेक्ट असे लाटले ते. आज काजलचा नंबर आहे. वीणा काकू करता दरवर्षी, ह्या वर्षी आता काजल करते.
या पूजेची सगळी तयारी झाली आहे आणि साधे रोट आणि पुरणाचे रोट सगळे तयार करून झालेत. शंभा, शंभू राजा आला. शोपी काका कुठे आपला? तिथे आहे. चालू दा गाणे. छटुडी.
तिकडे जायचं नाही आज. आई पूजा, रस्ता बंद आहे. आई पूजा करते ना, जायचं नाही.
ह, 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 ह. ह, ह. जायचं नाही तिकडे. ए, तिकडे जायचं नाहीये.
हा चला, आत्या आली का? चला. रानबाई रानबाई म्हण बेटा, रानबाई रानबाई माता की जय, अंबा माता की जय. तुला हे घ्यायचं बेटा ना सगळ्याला पाणी पिऊ ते पाणी घे.
करता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती कामना पूर्ती. जय देव जय देव नाथे अंबे करुणा विस्तारी.
सगळ्यात पहिला नैवेद्य आमच्या शंभूला असतो आणि आता सगळेजण बसले जेवायला. शंभू बसला का? पुरणपोळी खातोय आमचा शंभू आता. चला आता बसतोय आम्ही चारी काकू आणि मी.
आरामात उद्या सगळ्यांनी बर का काकू?
हो
हां
चला सगळेच बसा.
बसा बसा. काजलबाई उपास केला आज, जरा सावकाश दमाने खा.
हो हो दमाने.
केवढी मोठी डिश दिली बा म्हणा का तुला.
उपास आहे म्हणून दिली.
हा उपास पडून
बरं काकू अजून टाकता लाव काकू केवढी डिश आहे.
त्यांना वाटलं मांजरीसारखं पिल ती बराबर.
सगळ्यांचे जेवण झालेले आहे आणि या दोघांची काही काकाची आणि शंभूची वेगळी मस्ती चालली आहे. पाहून घ्या पाहून घ्या. आजीची पर्स घेऊन भटकतो या. ए छोटी
इंतजार हो गई
खिसका. सो आम्हाला जायचं आहे आता प्रज्ञाताई आणि कीर्तिताईकडे. आम्ही वाट पाहतोय. स्वप्नील काका बाय, भेटू आता उद्यापासून रोज सकाळ संध्याकाळ.
भेटूया उद्या. सध्या दोन तीन दिवस, चार आठ दिवस.
दोन तीन दिवस कशाला, आठ दिवस मी आले पण रिक्षा येऊ द्या ना. ज्या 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 गाडीत मावताय त्यांनी सगळ्यांनी जा. गाडीत बसणाऱ्या लोकांनी चला. हा चला बसा. छोट बाय.
अगं ते साडीला
वंदू आजीची रिक्षा येते.
दोन आधी राहिली.
कुठे बसता? रिक्षेत बसता का गाडीत बसता? जागा आहे.
वरती मान, वरती बसा वर.
आम्ही आलो कीर्तिताईंकडे आणि गणपती बनण्याचं काम सुरू झालेलं आहे. यांचा गणपतीचा कारखाना आहे स्वतःचा. आले शंभू, आजी आजोबा सगळेजण आले. तय
आता आलोय कीर्तिताईकडे दर्शन घ्यायला.
मोकळं मोकळं घेऊन नाही.
चला चिनू, काय आहे? शंभू कुठे गेला? बाबाजीच गेल म्हणे आता. चला मग येतो, या तुम्ही. बाय बेटू, बाय चिनू. आज ताईंकडे आले आम्ही, प्रज्ञा ताईंकडे. छान नेसले. तू पाहिलं का, कानबाईला पण नऊवारीच आहे. हो का? अरे वा, छान, मस्त दिसतंय. हा, शंभूला एक नवीन बाहुली आमच्याकडे नसल्यामुळे शंभूला बाहुलीचं अट्रॅक्शन वाटतंय. हो, आजी जय करताय. आजी सापडली. हो, आजी हरवली होती. खाली टेक. सो गाईज, आम्ही घरी आलेलो आहोत. आधी गेलो तो प्रज्ञा अं, कीर्तिताईकडे, त्यानंतर आम्ही प्रज्ञाताईकडे गेलो. दोघांकडे छान कानबाईचं दर्शन घेतलं आणि आता घरी आलेलो आहोत. सो आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.